केलं तसं.
मगाशी कसं केलंस तसं.
हा असू द्या, तू उठ उठ. सरप्राईज आहे, काय तर सरप्राईज आहे आणि सांगणार पण नाही पटकन. आम्हाला सकाळपासून आता वाजले 2 किती वाजले? 1 वाजले, 2 वाजल्या.
हा, 2 वाजले.
2 वाजेपर्यंत आम्हाला ठेवले. मला तर आज कसं उलटी व्हायला का तुम्हाला लागलेलं. हा उलटी व्हायला पोट असं कसं तर व्हायला लागलं.
पोटात दुखायला लागलंय.
मी डोळे लागले.
मी डोळे झाकले.
ए तू टाकी, तू तर कोणच नाही येऊ की. ही पण गोरी झाली बघ, काळी होती मम्मी नाही तर मम्मी होणार. अगं अगं ही सरप्राईज तिला सांगू नको कोणाला असं म्हणणार.
हा,
So hello guys, welcome, good morning. आणि कसं काय तर गाईज बघा, अनन्या भेली एकदम मी आल्यावर. आणि आता चहा गरम होता मस्तपैकी, तर म्हटलं चहा पिऊया. तर अतुल आणि माझ्यासाठी चहा ओतून घेतलाय. आता पेतो मस्तपैकी आणि दाखवतो. हा हा इथं बघा गहू नीट करायचं बसले नवीन कट्ट्यावर मस्तपैकी उन्हात पाठ शेकत आहे.
ऊन आहे ना, हा उन्हात भारी वाटतंय. हा, थंड वाजत नाही आणि काम पण होत्या.
हे बघा गाईज, इथून डायरेक्ट सन येतोय असा.
हा,
आणि ते कवळून सकाळी 12 वाजेपर्यंत निवांत आम्हाला ऊन भेटते.
तिथं ऊन पण लागतं आणि चांगलं वाटतं, म्हणजे असं झाडं बघत.
आता लागतील मला वाटते केळ त्याला.
हा, आता एक 6 महिना अजून जातात आणि त्यानंतर लागते आणि खाली 3-4 त्याला रोप आल्यात, ते आता आपण शेतात लावायचे.
ते आपण शेतात लावायचे.
हा,
ते रोपं आम्ही शेतात घेऊन जाणार आहे.
आतली कामं त्यांची चालू आहेत दोघींची, बाहेर आपलं
ते दोघी जण आतले सुरू आहेत. तर मम्मी हे गहू नीट करून आजचं रेडी करणार, म्हणजे संध्याकाळी दळायला मोकळं.
सकाळ फ्रेश एनर्जी असत्या, त्यात होऊन जाते आणि दुपारची कामं दुसरी असतात ती करायला मिळतात ना.
तर आता मी चाललोय सियाला आणायला आणि येता येता काय तर आणणार आहे ते तुम्हाला दाखवतो, नाहीतर ते सरप्राईज ठेवूया. आज काय तर बनणार आहे आणि काय बनणार आहे स्पेशली, आणि ते चांगलं आहे त्याच्यात ती का बनवायचं आणि का गरज आहे त्याची ती पण तुम्हाला सांगणार आहे. ते तुमच्या पण लय महत्त्वाचं आहे. तर ते आज बनवणार आहे, पण बनवताना सांगतो किंवा तो ते सगळं आणल्यानंतर सांगतो तुम्हाला. जे बनवताना सांगतो तुम्हाला, आता राज राहू द्या. तर ते बनवताना तुम्हाला नक्की कळेल किती बनवताना झालं. हा एवढं बनवता सर बघतो, पहिला सियाला घेऊन येतो मग तुम्हाला सांगतो निवांत. मग सियासाठी स्पेशल काय तर बनणार आहे आज, है ना सिया? चल घे हातात ते घेते तू, कमी घेऊ. चल आता फायनली जे पाहिलं होतं ते घेतले. आता काय तुम्हाला दाखवतो. काय सगळं घाई धावपळ चालू आहे इकडे सगळ्यांची. काय तर तुम्हाला सांगतो, थांबा थोड्या वेळात, 2 मिनिटात मी तुम्हाला सांगतो. पहिले ह्यांची जरा धावपळ बघा, आवरायची, रेडी व्हायची. सकाळपासून मम्मी, मी जसं आंघोळ करून आलो तेव्हापासून मम्मी म्हणाल्या की सरप्राईज आहे, सरप्राईज आहे, सरप्राईज आहे, काय तर सरप्राईज आहे. आणि सांगणार पण नाही पटकन. आम्हाला सकाळपासून आता वाजले 2 किती वाजले? 1 वाजले, 2 वाजल्या.
हा, 2 वाजले.
2 वाजेपर्यंत आम्हाला ठेवले. मला तर आज कसं उलटी व्हायला का तुम्हाला लागलेलं. हा उलटी व्हायला पोट असं कसं तर व्हायला लागलं.
पोटात दुखायला लागलंय.
मी कधी सांगेल सरप्राईज असं झाले.
हा हा
आणि सगळ्यांना आवरायला लावले. मग आम्ही तर आता शूट करणारच आहे कंटिन्यू सगळेजण.
हा,
तर रेडी पण झाले. आणि मागणं टुकूर मुकुर कोण बघते
टुकुर मुकुर बघतंय सगळे.
तर आता आम्ही सरप्राईज मम्मी सांगणार आहे, बघूया काय आहे.
सरप्राईज आणला.
थांब, काय सरप्राईज आहे बघूया आता आपण. आमच्यासोबत तुम्हाला पण कळणार आहे काय सरप्राईज.
बांधव्या.
ऑन the way वाटतं. फोन लावला, फोन बिन लावायचा म्हणजे ऑन the कुछ तो गड. आणि अनन्यानं आता एक क्युरी केल्या मनात की तिला काय तर अंदाज आला वाटतं थोडा थोडा.
हा हा अंदाज लावलाय. हा
आणि तसं सांगून ती मम्मीकडचं काढून घेत होती. मम्मी फसत होती तेवढ्यात. ती म्हटलं मम्मी सांगू नको, तिला माहित नाही, ती ऍक्टिंग करायला. तर वाचली मम्मी, नाही तर मम्मी म्हणणार अगं अगं ही सरप्राईज तिला सांगू नको कोणाला, असं म्हणणार होती.
हा
तेवढ्यात वाचवलं मी ना, तर तरी तिला माहिती आहे असं अंदाज असं कळाले.
हा आणि अंदाज असतोयच.
बघूया आता काय आहे.
हा
हां, तर चला सरप्राईज बघूया आणि मग शूटला लागूया आपण.
हा
फोन ऍक्टिंग आहे तुझा ऍक्टिंग
नाही नाही, ऍक्टिंग नाही, खरोखर आहे.
हा कुठे आहे? अरे अजून यायच्या नाही, मग बाहेर येऊन थांबले.
बघू दाव. ए नाही, फोन डायल नाही केला.
मला कळायचं बंद झालं आता, कारण मगाशी मम्मी म्हटली दाखवायचंय.
अतुल तिला नाही, तिला तिला तिला.
चला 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 चला.
हा चला चला, ए या मागे चला.
1 2 चला, आज चला, आज चला, आज चला.
हा चला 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 चला, या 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 या.
रामांना डोळं झाकायला सांगितले आणि डोळं झाकतो पहिला आम्ही. या इकडे. ते विहान एक आमच्या सारखं तिकडे पळते, ते बिचारी झाल होते सारखं.
होय.
मी डोळे असे झाकणार आहे.
हा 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 चला.
मी पण असं.
असा. हा
ए मी डोळे झाकले.
मी डोळे झाकले.
ए तू झाकी, तू तर फुलच काय येऊ की.
ए, आला, या या या, जाऊ नका या.
ए हा झाकले रे, या या.
झाकले झाकले झाकले.
ए लवकर जाऊ नका.
ए या,
आणि मम्मीला तर माहित आहे, तरी पण मम्मीने डोळे झाकले.
ऍक्टिंग सुरू आहे आपल्या समोर.
ए लवकर लवकर.
हा ये रे.
हार्टबीट वाढली.
मुझे पता था थोडा थोडा.
ही हातात दे, सियाच्या हातात दे, सियाच्या हातात दे.
सो गाईज, तो फायनली इकडं लाईट आहे, फायनली इकडं लाईट आहे.
ये ये
सो गाईज, तो फायनली प्ले बटन आलेलं आहे भारती बंगाली युट्यूब चॅनलचं.
ये सियाचं आणि सिया कॉंग्रॅच्युलेशन,
कॉंग्रॅच्युलेशन, बिग कॉंग्रॅच्युलेशन सियाला पण बिग कॉंग्रॅच्युलेशन सियाचं आणि भारती बंगाली.
कॉंग्रॅच्युलेशन. ए कॉंग्रॅच्युलेशन ते गाणं लावा.
हा कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन.
अजून एक आहे ना, काही एकच आहे?
सो गाईज बघा,
एकच आहे, एकच आहे.
एकच आहे अजून एक.
सरप्राईज रिव्हील केलेलं आहे आणि हे बघा सिल्वर प्ले बटन.
चला, कसं वाटलं सरप्राईज नक्की सांगा. आम्हाला तर लय आनंद झालाय, काही आम्ही लय वेट करत होतो.
टेन्शन नाही झालं का?
आणि इकडे बघा अजून कोणाचं आनंद मावे ना
नाही तरी आपण किती
हा
डोळ्यात गगनात.
आपण म्हणतो ना की नाही अजूनपर्यंत नाही आलं, ते आज आलं.
हा तेच की टेन्शन एवढं होतं.
आणि फोन लावायची ऍक्टिंग सुरू होते म्हणजे त्या मारे. म्हणजे तर आता अनबॉक्सिंग करणार आहे आम्ही, तुम्हाला दाखवतो थोड्या उशीरनं. So guys, final play button बघा, भारती बंगाली यूट्यूब चॅनलचं प्ले बटन आलेलं आहे.
हे कॅमेरा इथं आहे.
आणि हे बघा 3 आहेत आपले ऑलरेडी पहिल्याचे, आता ते चौथं ॲड होणार आहे, ते तुम्हाला लावल्यानंतर आणि दाखवणार आहे. तर चला आता आम्ही त्याची पूजा करतो आम्ही. म्हण की <laughs> म्हण की ब्लॉग आहे का?
या जरा इकडे ग.
हा ए असंच म्हणतो का? काय झाले मम्मा? म्हण
सिरियस सिरियस.
हां ए हस.
चल चल परत ये, परत ये तिकडे.
हां चल परत ये जा. हां जा ॲक्शन.
सिया जरा इकडे ये ग.
ए तसं नाही, ए सिरियस.
सिरियस.
मगाशी कसं केलं, मगाशी कसं केलं तसं.
मगाशी कसं केलंस तसं.
हा असू दे, असं तू उठ उठ परत जा परत.
सिरियस सिरियस.
हां ॲक्शन.
सिया जरा इकडे ये ग.
काय काय झालं मम्मा म्हणायच्या आधी
घे घे आता मन सिरियस. हा
काय झालं मम्मा?
जोरात. हा म्हण.
चल घे.
काय झालं मम्मा?
आणि ये देखो, ये देखो माहौल देखो, इधर टेरेस पे चेयर लगा के शरबत पी रहे.
नाही.
वाह.
तर गाईज, थंडा थंडा सरबत आणून दिला अतुल ना.
धूप में
आणि अजय आलाय
हा
धूप में ठंडा.
का? तू प्याला अतुल? अजय हा जा अजय प्याला.
नाही आता पिणार आहे, तुला घ्यायला आलोय, तुझा एक सीन आहे.
बाय बाय. हा चला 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 चला.
हा चल लवकर. बघा
तर गाईज बघा आता सरबत पितो आणि खाली जाऊन माझं काम आहे, हिचं काम आहे, म्हणजे सगळ्यांचंच काम दिवसभर चालूच असते आमचे.
बघा किती भारी वाटते ना असं टेरेसवर.
अरे धूप में ये ठंडा ठंडा शरबत पीने का मजा ही कुछ और है.
आणि आज एवढं ऊन नाही, कवळं ऊन आहे, त्यामुळं काय वाटत नाही
मी सावलीला बसल्या बघ.
त्या ह्याच्यामुळे.
हा.
तर चल ये, तू पिऊन ये, मी जातो खाली, लगेच येतो, सीन आहे. तर मम्मीचा सीन होता म्हणून मम्मीला मी बोलवा आलतो. तर बघतोय तर म्हणलं दोघीजण खुर्चीवर बसून निवांत प्या लागल्यात. मग म्हणलं हे सीन तुम्हाला दाखवायला बनताय, मग दाखवला. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक अतुलनं काय केलं ते तुम्हाला दाखवतो. आता बघा इथं आम्ही इथे शूट करत होतो, अनन्या आम्ही बघा इथे शूट करत होतो. आहे का सगळ्यांसाठी गरम आपलं थंड थंड सरबत करून ठेवा काय, गरम गरम म्हणाल तुम्ही तर थंड थंड सरबत केलाय, कारण की सगळी दमल्यात म्हणून.
गरम गरम.
आणि अतुलला सरबत येतोय. तर हे बघा किती छान सरबत, इलायची पावडर टाकून मला तर इलायचीचा स्वाद यायला लागलाय.
हे तुझा हा अनन्याचा आणि सियाचा हा.
चला thank you so much. थांबा मी घेतो दुसरा हात. कैसे कैसे पकडू, कैसे हात ऊपर करू, ते नाही क्या हंगाम. सांगा पिक्चर तुम्ही बघितला का नाही? चिंगाम फोंगोन चो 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 चोरा टो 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 टो. 10 रुपयाला पैसे नाही, त्यामुळे सरबत आम्ही घेऊन नाचावले.
फाइव स्टार असं वाटतंय, फाईव्ह स्टार हॉटेल मधला आहे. हा काय एक नंबर फाईव्ह स्टार हॉटेल. ए घे विहान, विहान घे.
एनर्जी आली थोडी सरबत पिल्यावर, मस्त वाटलं.
सरबत पाहिजे ना?
बसून पी म्हणते.
खाली बस, खाली बस, मी पाहतो, बस.
आणि मला तुमची कमेंट आली की आजा गोरा झाला, खरंच गोरा झालो मी, कारण की काळा झालतो शेतामध्ये जाऊन, तर आता मी खरंच जरा गोरा झालोय. तसं तर सावळाच आहे आपला कलर पहिल्यापासून, पण तरी मी गोरा झालोय आता.
कसं आहे, बिना मेकअपचा गोरा आहे मी. आणि कोण आहे बघा, छोटीशी प्यारी सी नन्ही सी शरबत. ही पण गोरी झाली बघा, काळी होती ही पण गोरी झाली. अतुल पण झालाय. तर आता आमचा चेहरा उजळलाय. परत शेतात जाऊन एक फेरी मारून येतो आणि काळ होऊन येतो. हा तिकडे गेले जेवायला. सो गाईज, तर आता आमचं सगळं शूट आवरलं आणि आता वाजले 4:30, सॉरी 4:30 वाजल्यात. आणि आज आम्ही काय तर प्लॅनिंग नवीन करणार आहे, बाहेर
सिल्वर बटन आलंय भारती बंगाळे यूट्यूब चॅनलचं.
त्याची पार्टी करणार आहे.
आणि ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत भारती बंगाळे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच जाऊन सबस्क्राईब करा.
तर आता आम्ही पार्टी करणार आहे, एन्जॉय करणार आहे मस्तपैकी. तुम्हाला कळेलच कुठं जाणार काय जाणार आहे. अजून आम्ही प्लॅनिंग करणार आता. आता आम्ही आलो आहे, तुम्हाला जसं म्हटलं मगाशी आम्ही बाहेर जाणार आहे, पण ॲक्च्युली का जाणार आलो नाही ते नंतर तुम्हाला घरी जाऊन सांगतो. पण आज डोसा पार्सल घेतला आहे, पनीर चिल्ली घ्यायसाठी थांबलो आहे आता निवांत. आता पनीर चिल्ली घेतो आणि मग घरी जातो आणि मग निवांत तुमच्यासोबत बोलतो. सो गाईज, तर आता आम्ही आलो पार्सल सगळं घेऊन, बाहेरच जाणार होतो पण आणि विचार केला, मेन म्हणजे गण्याला फोन लावला पण गण्या बिझी होता, मग आम्ही आता जाऊ शकत नाही, मग त्यामुळं गेलो नाही ना सगळेजण.
आणि दिवसभर दमल्यामुळे एनर्जी बी नव्हती जायची.
हां, मग सगळेजण दमले होते, मग म्हणलं आता बाहेर जायचं कॅन्सल करा. गण्यानं जसं म्हणला मूड ऑफ झाला बाहेर जायचा. मग मम्मी म्हणली की एक काम करा, पार्सल घेऊन या. मग त्यासाठी आम्ही दोघ गेलो, पार्सल घेऊन आलो. आम्ही खाल्लो तिथंच आणि आता पार्सल आणले.
तर काय आज हे सेलिब्रेशन आम्ही का केले, कारण की सिल्वर प्ले बटन आल्याबद्दल.
हां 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 ते मेन सांगायचं राहिलं. तर तुम्ही बघितलं दिवसभर, हां दिवसभर बघितला भारती बंगाली यूट्यूब चॅनलचं सिल्वर प्ले बटन आले आहे.
हा, नाही तर काय असं काय आज हे नव्हतं.
त्यामुळे आम्ही आता मम्मी म्हणली चला आज पार्टीच करू, घरात बनवायला नको, जरा आराम सगळ्यांना, दिवसभर शूट तसं चालूच होतं आमचं. तर चला, तर हेच पार्टी होती. आता ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.